जे काही अ, देशी गाईचं शुद्ध तूप आहे तर त्याची जी विक्री होईल त्याच्यामधून अ, हे लोक आपल्याला त्या शेततळ्यासाठी अ, काही मदत करू इच्छित आहेत. तर अ, आमची विनंती आहे की गोमाती कामधेनू हर्बल लाईफ ही जी कंपनी आहे त्याचे जे काही शुद्ध उत्पादनं अ, आहेत पंचगव्याची, तर ती जास्तीत जास्त ह्या अ, दहा पंधरा दिवसांमध्ये लोकांनी घ्यावीत, जेणेकरून त्यांनी ह्या कामासाठी अ, मदत आपल्याला इकडं चांगले करू शकतील आणि त्या स्वखर्चातूनच जे त्यांचे अ, तुपाचं किंवा इतर अ, पंचगव्याची जी उत्पादनं विकली जातील तर त्याच्यामधून जो येणारा अ, पैसे आहेत तर ते इकडं त्या अ, पाण्याची व्यवस्था करण्यासाठी ते अ, वापरत आहेत. तर आपल्याला विनंती आहे का त्यांच्याकडची उत्पादनं जास्तीत जास्त खरेदी करून आपण गोमातेच्या अ, कार्याला सहकार्य करावं.